कल्याण पूर्वेतील सागरनगर परिसरात दोन बहुमजली इमारत अनधिकृतपणे उभी करण्यात आली. या इमारतीसंदर्भात वारंवार तक्रार करून देखील केडीएमसी या इमारती पाडत नसल्याचा आरोप तक्रारदार अंकुश दुबे यांनी केला आहे. एखादा गरीब व्यक्ती घर बांधतो, चाळ तयार होते, त्याविरोधात महापालिका प्रशासन कारवाई करते. माझ्याकडून तक्रार करून देखील महापालिका कारवाई का करत नाही, असा सवाल दुबे यांनी केला आहे. याबाबत केडीएमसीचे अधिकारी उमेश यमगर यांनी सांगितले की, आमच्याकडून संबंधित इमारतीचे पाणी आणि वीज पुरवठा खंडित करण्याची कारवाई करण्यात आली आहे. पोलीस बंदोबस्त मिळताच पुढील कारवाई केली जाईल.
ह्याच्यामध्ये आत्ताच मला सव्वा महिना झालेला आहे चार्ज घेऊन. सव्वा महिन्यामध्ये आत्तापर्यंत आम्ही पाणी पुरवठा कनेक्शन आणि विद्युत कनेक्शन यांची कट करण्याची आम्ही MSEBला विनंती केलेली आहे या पावशेंच्या विरोधात. ही सदर तक्रार जी अंकुश दुबेची तक्रार आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की याच्यावर कारवाई लवकरात लवकर व्हावी. आम्ही या लवकरात लवकर जसा पोलीस बंदोबस्त, आता सध्या रहिवास असल्यामुळे लवकरात जसा आपल्याला हे भेटेल पोलीस बंदोबस्त, तशी आम्ही कारवाई करू.
त्यांची कारवाई केली जात नाही याबाबत.
आता माझ्या इथे ड प्रभागामध्ये सध्या आम्ही चालू बांधकामावर आम्ही तात्काळ कारवाई करत आहोत, कारण की चालू बांधकाम दिसतंय तर मी तात्काळ कारवाई करणारच आहे. आता हे ऑलरेडी बनवलेले आहेत, काही गोष्टींना आम्हाला वेळ लागतो आहे, त्याची प्रोसेस काही प्रलंबित असतात. आता सध्या जयंती वगैरे होत्या, रामनवमी होती, त्याच्यामुळे आम्हाला पोलीस बंदोबस्त मिळाला नाही. जसा आम्हाला पोलीस बंदोबस्त मिळेल आम्ही कारवाई करू.